डोंबिवली स्टेशन परिसरात बसणाऱ्या फेरीवाल्यांवर महापौर राजेंद्र देवळेकर यांनी फेरीवाला व अतिक्रमण विरोध पथकास पाचारण करून फेरीवाल्यांवर कारवाई केली. युवा सेनेने आणि महिला आघाडीने फेरीवाल्यांचे सामान फेकून त्यांना हुसकावून लावण्याचे आंदोलन केले होते. मात्र त्यावेळी कायदा हाती घेतल्याने शिवसैनिकांविरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. त्यानंतर शिवसेना शहर प्रमुख भाऊसाहेब चौधरी यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय घरात यांची भेट घेऊन दोन दिवसात नियोजनबद्ध कारवाई करा, अन्यथा कायदा हाती घ्यावी लागेल असा इशारा दिला. त्यानंतर महापालिकेने दोन स्वतंत्र पथके करून कारवाई सुरू केली. मात्र ही कारवाई दोन चार दिवसच झाली, पुन्हा एरे मागल्या अशी स्थिती झाली. सोमवारी रात्री महापौर राजेंद्र देवळेकर डोंबिवलीत आले असता शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फेरीवाल्यांविरोधात कठोर आणि सातत्यपूर्ण कारवाई होत नसल्याची तक्रार केली. अखेर महापौर देवळेकर यांनी स्वतः फिरून याची पाहणी केली असता अनेक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांच्या शेड्स वाढवल्या होत्या, त्या आडोशाला फेरीवाले बसत असल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी महापौरांनी तातडीने फेरीवाला पथकाला पाचारण करून व्यापाऱ्यांनी वाढवलेल्या शेड्स तोडण्याची कारवाई करण्यास भाग पाडले.
रस्त्यावरचे फेरीवाले निश्चितपणे जरा कमी दिसले, परंतु जे दुकानाच्या बाहेर शेड टाकून जो काही फेरीवाल्यांना आश्रय देण्याचा प्रकार आहे दुकानदारांकडून, हा अतिशय चुकीचा आहे. तो आता आम्ही वॉर्ड ऑफिसरच्या निदर्शनास आणलेला आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई व्हावी अशी आमची सगळ्यांची जी मागणी आहे ती निश्चित पूर्ण करू. इथे कारवाईसाठी जे सी बी घेऊनच यावं लागेल अशी स्थिती या ठिकाणी फेरीवाल्यांनी निर्माण केलेली आहे आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाईल. हा रस्ते अडवण्याचा प्रकार आहे तो निश्चितपणे मोडून काढला जाईल,
हे जे सी बी घेऊन क- कधी कारवाई करणार तुम्ही?
लवकरच करणार, निश्चितपणे करणार.
तर महापौरांना आंदोलनात का सहभागी होण्याची वेळ आली?
स्थानिक शिवसेना शाखा शहर प्रमुख भाऊ चौधरी आणि आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सगळ्यांना घेऊन कारवाईची सुरुवात केली. ही नागरिकांच्या हितासाठी आहे.